राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच Maharashtra राज्याच्या विद्यमाने सध्याच्या परिस्थितीमध्ये जवळपास वर्क फ्रॉम होमची वेळ आलेली आहे आणि कुठेतरी महिलांवर घरगुती हिंसाचाराच्या घटना वाढताना निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळे स्त्रियांच्या मनामध्ये विविध प्रश्न आणि शंका निर्माण झालेल्या आहेत. त्यांच्या शंकेचे निराकरण करण्याकरिता राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर आशा मिरगे यांचे सद्यस्थितीमध्ये महिलांवर वाढते घरगुती हिंसाचार कारण आणि निराकरण या विषयावर बुधवार दिनांक 30 जून रोजी दुपारी 4 वाजता ऑनलाईन मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाचे संचालन Maharashtra राज्य अध्यक्षा साक्षी पवार तर Maharashtra राज्य सचिव मुलाखतकार काजल टावरी ह्या करणार आहेत. या कार्यक्रमाचे थेट लाईव्ह प्रक्षेपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंचाच्या यूट्यूब चॅनल व Facebook पेजवरती होणार आहे. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष अमर वानखडे, उपाध्यक्ष भरत पवार, मुख्य सचिव विकास बोरवार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच Maharashtra राज्य अध्यक्षा साक्षी पवार, उपाध्यक्ष जान्हवी राऊत, संघटक निलेश्वरी कळगुटकर, प्रवक्ते राज घुमनर, सुयोग राजनेकर, सोशल मीडिया प्रमुख प्रतीक लोखंडे, प्रवक्ता सुमित उगेमुगे, चेतन परळीकर, सुरेंद्र बेलूरकर, प्रशांत सुरोसे, गणेश गहूकर, अंकित अतकरे, अनुप देशमुख, पंकज पांडे, वैष्णवी अतकरे, मोनिका बोराळकर, सिद्धी घाडगे यांनी केले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी व पुरुषांनी सुद्धा घ्यावा असे आवाहन युवक युवती विचार मंच Maharashtra राज्याच्या वतीने करण्यात आले आहे.
काही घरातची कोंडून ठेवती, बिचारीला जगची नसे जन्मजाती, जरा दिसली सूर्याप्रती मारुणी करती सरळ तिला, सर्व सोयी पुरुषांकरिता, स्त्रियांसाठी सर्व व्यथा, हे कोण बोलते शास्त्र आता द्यावे हाता झुगारुणे. नमस्कार, मी साक्षी पवार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवती विचार मंच Maharashtra राज्याची अध्यक्षा. आज कोरोनामुळे देशभरात जो लॉकडाऊन लागू झालाय आणि राज्यात जो कर्फ्यू लागू झालाय त्यामुळे आता घरातला पुरुष हा दिवसभर घरीच असतो, हाताला काम नाही, प्यायला दारू नाही आणि डोक्यात सतत वेगवेगळे विचार सुरू असतात. यामुळे बऱ्याच स्त्रियांच्या जीवनात रोजचा मार खाणं हा विषय तर आलाच आला. अशा परिस्थितीमध्ये मग जे घरात अडकून पडलेत, विशेषतः ज्या महिला भावनिक शारीरिक हिंसाचाराला बळी ठरत आहेत अथवा जी मुलं लैंगिक शोषणाला बळी ठरत आहेत त्यांचं काय? अशा परिस्थितीमध्ये मग त्यांनी मदत मागायची तरी कुठं, असे आज प्रश्नांवर प्रश्न उभे राहायला लागले आहेत. पण आता मुळीच घाबरायचं.
कारण नाही, कारण आता तुमची प्रश्न आणि आमची उत्तरं घेऊन येत आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच Maharashtra राज्यद्वारा आयोजित सध्याच्या परिस्थितीमध्ये महिलांवर वाढते घरगुती हिंसाचार कारण व निराकरण सलग पाचवे चर्चासत्र मार्गदर्शनाकरिता येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षा, त्याचप्रमाणे राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्या डॉक्टर आशाताई मिरगे. मग विचार कशाचा करताय? बुधवार दिनांक 30 जूनला दुपारी ठीक 4 वाजता आपल्याच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंचाच्या यूट्यूब चॅनल व Facebook पेजवरती. चला तर मग भेटूया आशाताई समवेत बुधवार दिनांक 30 जूनला दुपारी ठीक 4 वाजता. बीजामधले हिरवे पण मी जपेन म्हणते, आज उद्या या खडकांवरती मी रुजेन म्हणते, लाख दिवे माझ्या ज्योतीने पेटून उठले, तुफानास मी पुरून आता उरेन म्हणते, तुफानास मी पुरून आता उरेन म्हणते.
विदर्भ न्यूजकरिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.